मनसेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी महायुतीचे उमेदवार किंवा राज्यभरामध्ये जे काही महायुतीचे उमेदवार असतील त्यांना जो पाठिंबा दिलेला आहे, यानंतर ठिकठिकाणी मेळावे होत आहेत. खरं तर या मेळाव्यामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी नगरसेवक सचिन चिखले आपल्या समोर होते. सचिन भाऊ, राजसाहेबांनी महायुतीच्या उमेदवारांना बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे, कसं पाहता आपण याकडे? काय वाटतंय की आता आपण शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आहोत, आज आपला या ठिकाणी मेळावा होतोय, काय आपल्याला वाटतंय की आढळराव पाटलांचा विजयाबद्दल विश्वास काय वाटतोय?
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की गुढीपाडवा मेळाव्याला आदरणीय राजसाहेबांनी बिनशर्त पाठिंबा दिला आणि हा पाठिंबा देत असताना प्रामुख्याने त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की जे अखंड हिंदुस्थान आणि हिंदुआचं श्रद्धास्थान होतं राम मंदिर, आणि हे राम मंदिर झालं कुणामुळं तर ते आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्यामुळं. आपण पाहिलं की अनेक कारसेवकांचे तिथं मृत्युमुखी पडले, मोठा संघर्ष होता आणि गेले अनेक वर्षानुवर्ष तो विषय पेंडिंग होता. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे त्यांचंसुद्धा एक ते स्वप्न होतं की राम मंदिर हे झालंच पाहिजे आणि साक्षात आमच्या पिढीने या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या नियोजनाखाली आज राम मंदिर होताना पाहिलं. रामाची मूर्ती तिथं विराजमान झालेली आहे आणि आज ते सगळं भव्य दिव्यता पाहून आम्ही स्वतः पाणवलेलो आहे. अजून एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी होती की काश्मीरसारख्या राज्यामध्ये 370 कलम जो हटवला गेला पाहिजे होता तो सुद्धा त्याचंसुद्धा काम झालेलं आहे. असे अनेक महत्त्वाकांक्षी निर्णय जे देशासाठी हिताचे आहेत ते निर्णय आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी घेतले आणि हा पाठिंबा नक्कीच त्यांच्या कार्यासाठी आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की हा जो भारत देश हा तरुणांचा भारत देश आहे. आत्ता सध्या जर पाहिलं आपण तर साहेबांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की या देशामध्ये सर्वात मोठे तरुण आहेत आणि त्यांना उद्योग मिळाले पाहिजेत आणि येणाऱ्या दिवसामध्ये हीच अपेक्षा नरेंद्र मोदींकडून आहे, देशाचे पंतप्रधान यांच्याकडून आहे. त्या दृष्टिकोनातून हा पाठिंबा आहे. हे सर्व मुद्दे जर एकत्रितरित्या पाहिले तर येणारा तरुण आमच्यासारखी जी लोकं आहेत ती भारावून गेलेली आहेत आणि हा पाठिंबा जे त्यांचे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असतील, शिवसेनेचे उमेदवार असतील, भारतीय जनता पक्षाचे उमेदवार असतील, हे सर्व मतदान जर पाहिलं तर हे प्रबळ हात मजबूत करण्यासाठी नरेंद्रभाई मोदी यांचे हात मजबूत करण्यासाठी दिलेला हा पाठिंबा आहे. त्याच्यामुळे हा जो आजचा मेळावा पाहतो, आता आढळराव पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसचे जरी उमेदवार असले तरी त्यांचं मत हे नरेंद्रभाई मोदींना आहे. यासाठी आम्ही सर्वजण आणि ही जी निवडणूक आहे सर्वात प्रथम म्हणजे ही देशाची निवडणूक आहे, बरोबर, त्या दृष्टिकोनातून आपण ह्याला पाहिलं पाहिजे. भरपूर महत्त्वाचे मुद्दे आहेत जे देश पातळीवर येतात आहे, त्या दृष्टिकोनातून आपण हे मुद्दे पाहिले पाहिजे आणि आज आम्ही सर्वजण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आदरणीय आढळराव पाटील यांची प्रचार करतोय. आज चाकण चौक म्हणजे खेडमध्ये हा मेळावा होतोय आणि भोसरी विधानसभेचे प्रमुख सर्व पदाधिकारी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. पूर्ण जोमाने त्यांचं काम करतोय, आम्ही ताकदीनिशीर काम करतोय. प्रभागाप्रभागामध्ये आम्ही प्रत्येक ठिकाणी जातोय, व्यापाऱ्यांना सांगतोय, कामगारांना सांगतोय, विद्यार्थ्यांना सांगतोय, ज्यांचं नवीन उमेदवार फर्स्ट टाईम वोटिंग करणार आहेत त्यांनासुद्धा आम्ही सांगतो की ह्यावेळेस मतदान झालं पाहिजे, देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना झालं पाहिजे.
सचिन भाऊ, तुम्ही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आहात, परंतु तुमचं मतदान जे ते शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये येतं. मागच्या 5 वर्षामध्ये या मतदारसंघातून आढळराव पाटील, अमोल कोल्हे खासदार राहिलेले आहेत. कसं पाहता तुम्ही त्यांच्या कामाकडे? मागच्या 5 वर्षात काही कामं झालीत का, की आता आढळराव पाटील विजयी झाल्यानंतरच युवकांचे आणि बेरोजगारीचे प्रश्न मार्गी लागतील?
मागच्या वर्षी आम्ही अमोलजी कोल्हे साहेबांचं काम केलं, प्रामाणिकपणे काम केलं. मागचे 5 वर्ष आम्ही त्यांना मतदान दिलं, मतदानासाठी प्रयत्न केले आणि निवडून आल्यानंतर त्यांनीसुद्धा आदरणीय राजसाहेबांचे आभार मानले. त्याचं कारण असं होतं की आम्ही प्रामाणिकपणे काम केलेलं आहे आणि ही प्रामाणिकता काम करण्याच्या मागचा एकच हेतू होता की सर्वसामान्य लोकांचं त्याचं हित झालं पाहिजे, कामं झाली पाहिजे आणि ती आता कुठं होताना दिसली नाही आहे. बरोबर. त्यांच्यापाशी दोन गोष्टी प्रामुख्याने महत्त्वाच्या होत्या, एक वक्तृत्व होतं, एक वय होतं. तर आमच्याकडून त्यांच्याकडे खूप अपेक्षा होत्या, एक पाहण्याचं विजन वेगळं होतं, परंतु ते कुठंतरी मला असं वाटतंय की कमी होताना दिसतंय मागच्या 5 वर्षामध्ये. आणि त्याच्या 5 वर्षामध्ये जर पाहिलं तर मागच्या 5 वर्षामध्ये भोसरी विधानसभेमध्ये माझी तर अशी अपेक्षा होती, कामं तर खूप लांब राहिली, ठीक आहे, पण जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांच्या सुखादुःखात तरी त्यांनी यायला पाहिजे होतं, तर कदाचित हे त्यांच्याकडून झालं नाही. आणि आपला जो खासदार आहे तो कधी 5 वर्षात आम्हालासुद्धा दिसला नाही.
तुमची निराशा झाली त्यांना निवडून देऊन
निराशा आहे. तर 5 वर्ष आमचेसुद्धा वाया गेले असं आम्हाला वाटतंय. तर येणाऱ्या 5 वर्षामध्ये आम्ही आढळराव पाटलांचं काम करतोय. खरं तर त्यांचेसुद्धा 2 चिरंजीव आहेत, त्यांचंसुद्धा मोठं कुटुंब आहे. ज्या चुका ह्यांनी केल्या त्या ह्यांनी करू नये ही अपेक्षा आहे आणि प्रामाणिकपणे जनतेची सेवा ही झाली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून पुन्हा एकदा एका आशाने, एका उमेदीने आम्ही आढळराव पाटील यांना मदत करतोय.
काय वाटतं विजयाचा विश्वास आढळराव पाटील आणि किती मताधिक्याने विजय होतील?
आदरणीय राजसाहेबांनी पाठिंबा दिला आहे, मनसैनिक आहेत कोण आणि बिनशर्त पाठिंबा आहे, त्याच्यामुळं कोणतीही तमा न बाळगता आम्ही तन मन धनाने सर्वजण काम करतोय आणि ज्या ठिकाणी आम्ही असतो त्या ठिकाणी विजय हा 100% असतो.
मागची 5 वर्ष अमोल कोल्हे यांना मतदान करून आमची वाया गेली. मागच्या 5 वर्षामध्ये अमोल कोल्हे आम्हाला आमच्या मतदारसंघामध्ये कुठेही दिसले नाही, परंतु आढळराव पाटील यांना जो राजसाहेबांनी पाठिंबा महायुतीला दिलेला आहे, ज्या ठिकाणी मनसे असतो त्या ठिकाणी त्या उमेदवाराचा विजय निश्चित असतो, अशा भावना पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी नगरसेवक सचिन चिखले यांनी व्यक्त केलेल्या आहेत. कॅमेरामॅन भानुदास हिरवाळसह मी atulpardeshi, आपलाआवाज, शिरूर.